बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या मुलाच्या परिवाराला पन्नास लाख रुपये मदत देण्याची मागणी. नंदुरबार विश्रामगृहात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे रवींद्र वळवी यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. नंदुरबार तालुक्यातील लोह येथील शासकीय आश्रमशाळेत एका आठ वर्षाच्या मुलावर बिबट्याने हल्ला चढवला होता. त्यात बालकाचा मृत्यू झाला असून या मुलाच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपये देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे रवींद्र अप्पा वळवी, नितीन जगताप, बाळासाहेब मोरे, हेमंत वळवी, दिनेश वळवी, प्रणय पाटील यांनी भेट देऊन सर्व प्रकाराची पाहणी केली. मुख्याध्यापक, शिक्षक, वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी यांच्याशी चर्चा करून माहिती जाणून घेतली. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.